तुम्ही कशाला आमच्या पोटावर पाय देऊ राहिले आता? हा, करू द्या ना आम्हाला आमचं काम.
माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी दिनांक चौदा जून रोजी जिल्ह्याच्या विविध ठिकाणी उग्र आंदोलन करण्यात येणार होतं. याच अनुषंगानं नाशिक पुणे हायवेवर नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिव्यांग प्रहार क्रांती संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन दिलं. निवेदनात म्हटलंय की शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी इथं दिनांक आठ जून दोन हजार पंचवीसपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनानं कुठलीही दखल न घेतल्यानं प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पाठिंबा दर्शवित या आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं उग्र स्वरूपाचा रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्यानं नाशिक पुणे हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल भडांगे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष ललित पवार, रवींद्र टिळे, अरुण पाचोरे, संतोष मानकर, सपना परदेशी, संध्या जाधव, ललिता पवार, बबलू मिर्झा, पंकज सूर्यवंशी, कल्पेश करंजकर, दत्ता कांगणे, लक्ष्मण पवार, साहेबराव बंदरे आदींसह शेकडो दिव्यांग बांधव व शेतकरी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जून पासून बच्चू कडू साहेब मोझरीमध्ये आमरण उपोषण करत आहे. पाच दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये कोणताही अधिकारी असो, सरकार असो, फडणवीस सरकार असो, त्यांनी याची दखल घेतलेली नाहीये. सतरा मागण्या आहे. सतरा मागण्यापैकी सर्वात महत्वाचं आहे शेतकऱ्यांचा कोरा सातबारा कोरा करणं, दिव्यांगांना सहा हजार रुपये महिन्याला पेन्शन मिळणं, दिव्यांगाचं अनुदान अनुदान सहा हजार रुपयांनी वाढणं, अशा महत्वाच्या दोन तीन मुद्दे आहे. मात्र जे सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू आमरण उपोषण करत आहे, पाच आज पाचवा दिवस आहे, मात्र सरकारला जाग येत नाही. म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये प्रहार संघट प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार दिव्यांग क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष आज बच्चूभाऊ कडू अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे. अन्नत्याग म्हणजे आज पाचवा दिवस त्यांचा उगवलेला आहे की दिव्यांगांचं मानधन हे सहा हजार करण्यात यावं, शेतकऱ्यांचा उतारा हा कोरा करण्यात यावा. आज मी माझ्या शेतकरी बांधवांनी जो खऱ्या मातीचा आहे, ज्या मातीतून आपण जन्माला आलेलो आहे, तरी शेतकरी बांधवांनी या मेसेजद्वारे जागृत व्हावं. आज आमचा दिव्यांग बांधव रस्त्यावर येऊन आज त्याच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी आंदोलन करतोय. ही दुर्दशा आमच्या महाराष्ट्र राज्याची आहे. आणि जे विरोधक बोलत आहे की बच्चू कडू मंत्री असताना त्यांनी काय केलं नाही, मंत्री असतानाही उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांचा उतारा कोरा केला. आणि त्या माध्यमातून बबलू देशमुख मी यांना सांगू इच्छिते की मंत्री असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी कोण आज दिव्यांगांसाठी पुढे आले, कोण माझ्या शेतकरी भिट्यासाठी पुढे आले. आज या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की संघटित व्हा, एकत्र व्हा. ही लढाई तुमच्या न्याय हक्काची आहे, ही माझ्या दिव्यांग बांधवाची आहे. आणि आज माझा दिव्यांग बांधव त्याच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांचा मानधन आज तीन तीन महिने त्यांच्या अकाउंटला येत नाही. कसा जगत असेल तो दिव्यांग बांधव, त्याला दोन हात नाही, दोन पाय नाही. आणि माझा शेतकरी बांधव आज आत्महत्या करतोय. आज आमचे बच्चू कडू साहेब त्यांच्या स्वतःसाठी नाही, आमच्या असंख्य जनतेसाठी बसलेले आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.